नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी D B T पोर्टलवरील विद्यार्थी renew कसे करायचे तो व्हिडिओ बघायचा आहे. सर्वप्रथम आपल्या शाळेचा युडायस नंबर टाकून आणि पासवर्ड टाकून D B T portal open करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. त्यानंतर डाव्या बाजूच्या चौथा टॅब renew student म्हणून आहे, त्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर अशी विद्यार्थ्यांची यादी दिसून येईल. त्यापैकी ज्या विद्यार्थ्याला आपल्याला renew करायचं आहे त्या विद्यार्थ्याच्या समोरील बटन पेनासारख्या बटनावर क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर पूर्ण त्या विद्यार्थ्याचा फॉर्म ओपन होईल. तिथे त्या विद्यार्थ्याचे नाव, सरळ I D, सर्व माहिती चेक करून घ्यायची आहे. त्यानंतर या फॉर्ममध्ये जिथे जिथे लाल स्टार केलेला आहे ती माहिती भरणे कंपल्सरी आहे. त्या विद्यार्थ्याचं मागील वर्ष चेक करून नंतर त्याचे मागील वर्षाचे पर्सेंटेज टाकायचे आहेत. साठच्या वरती असेल तर ए ग्रेड द्यायचा आहे. त्यानंतर तिथं सिलेक्ट renew class येईल. तिथे तो आठवीत होता, आता यावर्षी नववीत म्हणून नाईन सिलेक्ट केलं. पुढील renewing year two thousand twenty four twenty five select केला. आता खाली येऊन आपल्याला त्याचा प्रेझेंट ॲड्रेस टाईप करायचा आहे. सी ओ म्हणजे केअर ऑफ, इथे त्याच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर जिथे जिथे लाल स्टार केलेला आहे तिथे तिथे तुम्हाला ती माहिती भरणं कंपल्सरी आहे. इथे बाकी माहिती भरलेली आहे. त्याच्या गावाचं नाव ते तुम्हाला तिथे सिलेक्ट करायचं आहे. स्टेट, डिस्ट्रिक्ट आणि तालुका सिलेक्ट केल्यानंतर त्याच्या गावाचं नाव येईल. ते टाकल्यानंतर खाली परत एकदा त्याचा परमनंट ॲड्रेस टाकायचा आहे. तिथे सेम ॲज ॲड अबोव इथे क्लिक केलं तर ती विंडो बंद होते. त्यानंतर बँक अकाउंटमध्ये जर तुम्हाला काही बदल करायचे असतील तर एडिट या बटनावर क्लिक करावे आणि आपले सगळं बँक अकाउंट डिटेल्स भरावेत आणि मग परत एकदा सगळा फॉर्म चेक करून घ्यावा. जे राहिलं असेल ते परत एकदा भरून घ्यावं आणि मग शेवटी renew या बटनावर क्लिक करावे. तिथे क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन रिन्यूड सक्सेसफुली असा मेसेज येईल, त्याला ओके करावे. अशा प्रकारे तुम्ही सर्व विद्यार्थी आपल्या वर्गातील एक एक करून renew करू शकता आणि ते विद्यार्थी renew केल्यावरच त्यांना या वर्षाची D B T मिळणार. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.